Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत तालुक्यातून देशाच्या स्वातंत्र्य लढ्याला भक्कम बळ मिळाले असून या लढ्यात दोन क्रांतिकारकांनी हौतात्म्य पत्करले. या ऐतिहासिक योगदानामुळे केवळ कर्जत तालुक्याचेच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्याचे नाव सुवर्ण अक्षरांनी लिहिले गेले आहे, असे गौरवोद्गार suniltatkare यांनी काढले. नेरळ येथे आयोजित सिद्धगड बलिदान दिन कार्यक्रमात खासदार तटकरे यांच्या हस्ते संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या लढ्याचे शिल्प लोकार्पण करण्यात आले. याच कार्यक्रमात सामाजिक, शैक्षणिक व सेवाभावी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना हुतात्मा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात आपल्या बलिदानाने अजरामर ठसा उमटवणारे हुतात्मा भाई कोतवाल व हुतात्मा हिराजी पाटील यांना अभिवादन करण्यासाठी नेरळ येथील हुतात्मा चौकात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी खासदार suniltatkare यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला खासदार तटकरे यांच्या हस्ते हुतात्म्यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर रायगड जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीतून उभारण्यात आलेल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या लढ्याच्या शिल्पाचे लोकार्पण करण्यात आले. सुरुवातीला हुतात्मा स्मारक समिती अध्यक्ष संतोष पेरणे यांनी प्रास्ताविक केले, तर समितीचे सदस्य विजय मांडे, दरवेश पाळकर, अभिषेक कांबळे, मल्हार पवार, किशोर गायकवाड, रामदास माळी, महेश भगत, नितीन पारधी, बंटी शिर्के, संदेश साळुंके, विपुल माली, मनोज भोईर यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. तर महाराष्ट्र राज्य गीत गायक केदार खडे यांनी केले. सुरुवातीला नेरळ विद्या मंदिर, एल ए ई एस शाळा, कोतवालवाडी ट्रस्ट, मानगाववाडी आश्रमशाळा या शाळांच्या विद्यार्थ्यांनी समूहगीत सादर केले. या कार्यक्रमास रायगड जिल्हा परिषदेचे माजी सभापती पुंडलिक पाटील, रामचंद्र ब्रह्मांडे, माजी सभापती अशोक भोपतराव, कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती एकनाथ धुले, माजी सरपंच भगवान चंचे, निवृत्त कर्नल डॉक्टर कुशाग्र पटेल यांच्यासह दीपक श्रीखंडे, ॲडव्होकेट रंजना धुले, कृषीभूषण शेखर भडसावळे, शरद भगत, निवृत्त जवान कुमार जाधव, अर्जुन शिंदे, नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल वरोटे, नेरळ ग्रामपंचायत प्रशासक सुजित धनगर, ग्रामपंचायत अधिकारी अरुण कारले आदी मान्यवर उपस्थित होते.